अगदी लहानपणी याला खेळवलं आम्ही, म्हणूनच तो आला तिथून, नाही ते येत नव्हता.
बोलले तुम्ही.
माय मी माझं मूळ गाव धारणीच आहे. मी इथे सामाजिक कार्यकर्ता आहे आणि मी सर्वसाधारण महिला आहे, हा, बरं, सर्वसाधारण महिला आहे. मी त्यांना मला एवढं सांगायचं होतं, रस्ता, नाल्या आणि पाण्याची समस्या ही सर्वात मोठी भेडसावते मेलघाटमध्ये, आणि ते तेवढंच त्यांना सांगितलं. आणि त्यांच्या ज्या बहिणी आहेत त्या माझ्या क्लासमेटही आहे आणि त्यांची जे मा- काकू आहे ती आमची अं, म्हणजे मामी आहे.
तुम्ही शेला नारळ देवेंद्र भाऊंना दिलं, देवेंद्र भाऊ काय विनंती काय सांगितलं तुम्हाला?
हा, त्यांना त्यांनी सांगितलं ना की करतो म्हणून, रस्ता करतो म्हणून सांगितलं त्यांनी, बोलले ते बोलू. देवा भाऊ आहे मूलचे, चंद्रपूर मूल, आणि मी माझं माहेर चंद्रपूर मूल. आम्ही सोबतच आहो सगळे. अगदी लहानपणी याला खेळवलं आम्ही, म्हणूनच तो आला तिथून, नाही ते येत नव्हता.